नाही, तो बी वाहून गेला. हा.
आपण बघतोय ही पल्लवी नावाची छोटीशी मुलगी आहे, पल्लवी भावले नावाची. हे खामगाव आहे बीड जिल्ह्यातलं. तिचे वह्या पुस्तकं वाहून गेले म्हणून तिला अशा पद्धतीनं तिचे अश्रू वाहत आहे आणि तिला मदतीची अपेक्षा आहे. तिला सहावीची पुस्तकं हवी आहे, कारण पुस्तकं तिला हवी आहे, शाळेत जायचं आहे. दप्तर तिचं राहिलेलं नाही आहे, हे दप्तर खराब झालं आहे. जे दप्तर ती शाळेत घेऊन गेली ते वाहून गेलेलं आहे. तिचे पुस्तकं वह्या सगळं भिजून गेलं आहे, जे होतं ते वाहून गेले, कपडे पूर्णतः या पुराच्या पाण्यात वाहून गेले, बूट वाहून गेलेले आहे. त्यामुळे या छोट्या मुलीला जी मदत पाहिजे सरकारकडनं, ती मदत फक्त शाळेत जाण्यासाठी हवी आहे. खरं तर कुठल्याही मॉलमध्ये तिला जायचं नाही आहे, शॉपिंगला जायचं नाही आहे, त्यासाठी ती मदत मागत नाही आहे. तर तिला फक्त आणि फक्त तिचं जे पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेलं साहित्य आहे ते घेण्यासाठी तिला पैसे हवे आहे आणि.